राम राम शेतकरी बंधूंनो, मी तुमचा कृषी मित्र संतोष स्वागत करतो तुमचं कृषी समृद्धी ॲग्रीटेक या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी बंधूंनो, आता महाराष्ट्रभर सर्वत्र गोटकांदा या पिकाची लागवड स सर्वांनीच केलेली असेल आणि गोटकांदा लागवड करत असताना शेतकऱ्यांचे बरेचसे प्रश्न असतात. काही शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की बा बेने प्रक्रिया कशा पद्धतीनं करायला पाहिजेत, बेने प्रक्रिया करायला पाहिजेत किंवा न करायला पाहिजेत, किंवा काही शेतकऱ्याचे प्रश्न असे असतात की बा बेने प्रक्रिया केल्यानं कांद्यामध्ये सड येते का. तर शेतकरी बंधूंनो, याच सगळं सर्व प्रश्नांचा आपण या ठिकाणी विचार करणार आहोत. आणि कांद्याला विशेषतः जो काही जिलेबी रोग येतो किंवा कांद्यामध्ये कुठं वेडेवाकड्या पद्धतीनं जे काही पाता होतात आपल्या, तर त्या का का होतात त्या अनुषंगानं आपण या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, सर्वप्रथम आपण बघूया की बेने प्रक्रिया करायची का नाही करायची. तर सर्वप्रथम बेने प्रक्रिया करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. बेने प्रक्रिया ही दोन प्रकारे केल्या जाते शेतकरी बंधूंनो. त्यामध्ये प्रामुख्यानं काही बुरशीनाशक आणि कीटकनाशक याचं संयुक्त कॉम्बिनेशन असलेले बरेचसे प्रोडक्ट मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. जसं की ट्रिपल स्टार नावाचं प्रोडक्ट हे सुदर्शन केमिकल या कंपनीचं आहे, अत्यंत उत्कृष्ट आहे. साधारणतः ते दोनशे लिटर पाण्यामध्ये जर आपल्याला जर बु बेने बुडून काढायचं असलं तर साधारणतः ते चारशे मिलीचा वापर तुम्हाला त्या द्रावणामध्ये करावा लागेल दोनशे लिटरमध्ये, आणि त्याच्यामध्ये तुमचे कांदे हे थोडेसे टोक उडून त्यामध्ये बेने प्रक्रिया करावं लागेल. दुसरी बेने प्रक्रिया करण्यासाठी बायर कंपनीचं एव्हरगोल्ड एक्सचेंज हे शंभर ते दीडशे मिली घ्यायचं आहे आणि त्यासोबतच तुम्ही थायमेथॉक्झम हे जे प्रोडक्ट आहे थर्टी एफ एसमधलं ते त्यासोबत तुम्ही वापरू शकता. त्यामध्ये थायमेथॉक्झममध्ये मंत्रा सुपर किंवा तुम्ही त्यामध्ये क्रेटा हे सुद्धा प्रोडक्ट त्या ठिकाणी वापरू शकता. तर शेतकरी बंधूंनो, किंवा विटाबॅक्स पॉवर हे नाव प्रोडक्ट जे आहे तर हे बी तुम्ही साधारणतः अडीचशे ग्राम प्रति शंभर ते दीडशे लिटर पान पाण्यामध्ये द्रावण करून त्यामध्ये तुम्ही कांदे बुडून त्यामध्ये लागवड करू शकता. या पद्धतीनं सुद्धा बेने प्रक्रिया करू शकता शेतकरी बंधूंनो. आणि बेने प्रक्रिया केल्यामुळं मात्रकंदाकून कुठल्याही पद्धतीचं जे काही बुरशीजन्य रोग आहेत जमिनीच्या माध्यमातून ते येणार नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेतकरी बंधूंनो, कांद्याला सुरुवातीला सीड ट्रीटमेंट केल्यामुळं बरेचसे जे काही बुरशीजन्य रोग जे मात्रकंदाकून ते ते ट्रान्सप्लांट होणार आहेत ते कुठल्याही पद्धतीने होणार नाही. राहिला प्रश्न दुसरा शेतकरी बंधूंनो, बेने प्रक्रिया करत असताना हे जे काही संग सांगितलेले कॉम्बिनेशन आहेत, साधारणतः जवळपास शंभर एम एल जर तुम्ही ट्रिपल स्टार हे पंधरा लिटर पाण्यामध्ये टाकलं आणि ते ट्रिपल स्टारच्या पाण्यानं तुम्ही ड्रीप बेने कांद्याचं बेणं जे आहे ते कापलेलं बेणं चांगल्या पद्धतीनं तुम्ही काय करायला एक फवारणीच्या माध्यमानं स्प्रे पण पानं कोटिंग करून जर घेतलं तर त्या पद्धतीनं सुद्धा चांगले सुंदर रिझल्ट आपल्याला त्या ठिकाणी दिसतात. दुसरी प्रक्रिया म्हणजे शेत शेतकरी बंधूंनो, त्यामध्ये दुसरं कॉम्बिनेशन घेत असताना एव्हरगोल्ड एक्सचेंज साधारणतः शंभर मिली आणि त्याच्यामध्ये थायमेथॉक्झम हे शंभर एम एल असं दोन्हीचं कॉम्बिनेशन तुम्ही त्या ठिकाणी करून तुम्ही त्या पद्धतीनं एक व दहा क्विंटल कांद्याला याचा पंधरा लिटरचा स्प्रे तुम्ही त्या बेण्यावर घेऊ शकता. अशा पद्धतीनं सुद्धा तुम्ही बेने प्रक्रिया करू शकता. शेतकरी बंधूंनो, बेने प्रक्रियेचा प्रश्न संपल्याच्या नंतर आपला दुसरा प्रश्न येतो की कांदा लागवड केल्याच्या नंतर बरेच वेळेस आपण कांदा निवड करत असताना बरेच वेळेस आपल्याला जोड कांद्याचं स्वरूप ओळखू येत नाही. शेतकरी बंधूंनो, या पद्धतीनं आपल्या कांद्यामध्ये बराचसा जोड कांदा असतो आणि जोड कांदा काय होतो शेतकरी बंधूंनो, ज्यावेळेस आपल्याला कांदा निघाल्याच्या नंतर या पद्धतीनं आपल्या कांद्याची पाती काय होती, पिवळी दिसती. मग आपण प्लॉटमध्ये फिरल्याच्या नंतर आपल्याला लक्षात येतं की बा काही ठिकाणी कांदा हा आपला पिवळा पडलेला आहे, पात दुमडत आहे, पात कोलमडत आहे, पात या पद्धतीनं आपली होत आहे. तर या अवस्थेमध्ये आपण काय करायला पाहिजे शेतकरी बंधूंनो, तर या अवस्थेमध्ये आपल्याला आपल्या कांद्यात शेतामध्ये असलेले जे काही जोड कांदे आहेत ते जोड कांदे उपटून आपण या पद्धतीनं काय करायचं, शेताच्या बाहेर उपटून नेऊन टाकून द्यायचे. हे टाकल्यानं काय होईल शेतकरी बंधूंनो की आपल्या कांद्याला दुसऱ्या कांद्याला ज्यावेळेस आपण ड्रीप फर्टिगेशनच्या माध्यमातून या पद्धतीनं पाण्याचं व्यवस्थापन करत असतो तर पाण्याचं व्यवस्थापन करत असताना जमिनीच्या माध्यमातून हीच बुरशी अशी प्रवाहित होती, ट्रान्सप्लांट होती, ओलीनं ती बुरशी चरत जाती, त्या पद्धतीनं होणार नाही. आणि हे जोड कांदे वेळीच आपले ताबडतोब तुमच्या लक्षात आल्याच्यानंतर वेचून ते आपल्या शेताच्या बाहेर नेऊन टाकावे. शेतकरी बंधूंनो, यामध्ये पहिली आळवणी घेत असताना तुम्ही ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनास हे जैविक असलेले दोन प्रोडक्ट तुम्ही काय करायचं, एक किलो ट्रायकोडर्मा एक किलो सुडोमोनास या पद्धतीनं ड्रीप फर्टिगेशनच्या माध्यमातून सोडू शकता. किंवा रासायनिक पद्धतीमधून करायचं झालं शेतकरी बंधूंनो तर त्यामध्ये सुदर्शन केमिकलचं ट्रिपल स्टार हे प्रोडक्ट साधारणतः एकरी तुम्ही चारशे मिली ड्रीप फर्टिगेशनच्या माध्यमातून देऊ शकता. किंवा शेतकरी बंधूंनो, याला आज एक अल्टरनेट प्रोडक्ट आहे बेस्ट ॲग्रो या कंपनीचं, ते वॉर्डन सुपर नावानं येतं, तेच कंपनीचं, ते दोन्ही पण प्रोडक्ट एकच आहेत आणि तुम्हाला जे दोन्हीपैकी कुठलंही स्वस्त झालं ते तुम्ही त्या ठिकाणी उपलब्ध करू शकता. किंवा याला एक पर्याय म्हणून दुसरं प्रोडक्ट आहे शेतकरी बंधूंनो, याला पर्याय म्हणून एव्हरगोल एक्सचेंज जे येते बायर कंपनीचं, त्या त्या त्याला साधारणतः शंभर ते दीडशे मिली आणि सोबतच त्याच्यात अडीचशे मिली थायमेथॉक्झम या पद्धतीनं एक मध्यंतरी एक आळवणी आपल्याला कांद्याला आपल्याला घ्यायची आहे. त्यामुळे कांद्यामध्ये मुळाकून येणारी जी काही अशी अशा पद्धतीची सड आहे तर ही पद्धतीची जोडकांद्याच्या माध्यमातून निर्माण झालेली सड ही वेळीच जाग्यावर त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं कव्हर होईल. आणि शक्यतो सुरुवातीच्या अवस्थेमध्ये कांद्याच्या जर्मिनेशन पिरियडमध्ये आपल्याला काय करायचं, पाणी थोडंसं कमी द्यायचं. पाण्याचं प्रमाण ज्यावेळेस आपल्या पिकामध्ये वाढतं तर त्यावेळेस खूप मोठ्या पद्धतीने आपल्या कांद्यामध्ये सड आपल्याला पाहायला भेटते. शेतकरी बंधूंनो, यासोबतच एक अद्वितीय असं कॉम्बिनेशन आहे की जागतिक लेवलवर वर्ल्ड पेटेंटेड प्रोडक्ट म्हणून त्याचा उल्लेख होतो, तर त्याचा ट्रायॉन झेड एफ एस नावाचं हे प्रोडक्ट सुमिल केमिकल या कंपनीच्या वतीनं देण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये पहिली Z F S technology त्या ठिकाणी आहे आणि त्यामध्ये जे असलेलं कॉम्बिनेशन आहे त्यामध्ये आहे सल्फर, झिंक आणि त्याच्यामध्ये फिप्रोनिल, असं तिन्ही संयुक्त कॉम्बिनेशन असलेलं प्रोडक्ट एकदम अद्वितीय आहे. त्यामुळे तुमच्या एक तर खर्चामध्ये बस बचत होईल. साधारणतः आठशे पन्नास रुपयापर्यंत तुम्हाला याचं दोन किलोचं पॅकेट उपलब्ध होईल. आणि हे पॅकेट सोबत पाचशे ग्राम ह्युमिक, त्यामध्ये ह्युमिकमध्ये तुम्ही ह्युमी ब्लॅक घ्या, एच एट घ्या किंवा तुम्ही कुठल्याही कंपनीचं जे मार्केटमध्ये स्वस्तात उपलब्ध होईल आणि चांगल्या दर्जेदार कंपनीचं ह्युमिक तुम्ही त्या ठिकाणी निवड करा आणि पाचशे ग्राम ह्युमिक आणि दोन किलो ट्रायॉन झेड एफ एस याची संयुक्त पद्धतीनं दोनशे लिटर पाण्यामधनं आळवणी करा. तुम्हाला हे जे या ठिकाणी आपण या प्लॉटमध्ये दिसत आहे शेतकरी बंधूंनो, हे बघू शकताय तुम्हाला ही पा पूर्णतः का पात शंभर टक्के उभी आहे. तर ही कशामुळे उभी आहे शेतकरी बंधूंनो, आपण आता सहा दिवसापूर्वी नुकतीच याला एक चांगल्या पद्धतीनं आपण ट्रायॉन झेड एफ एसची ड्रिंचिंग केलेली आहे आणि ट्रायॉन झेड एफ एसची ड्रिंचिंग केल्यामुळं एकदम सुंदर पद्धतीनं कांदा हा डेव्हलप होताना दिसतोय. तर या पद्धतीनं या पद्धतीनं शेतकरी बंधूंनो अप्रतिम असे रिझल्ट भेटलेले आहेत. आणि असे शेतकऱ्यांनी जर ट्रायॉन झेड एफ एस आणि त्यासोबत ह्युमिक जर वापरलं तर सुंदर रिझल्ट भेटतील. तर अशाच नवनवीन माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओ भेटत जातील आणि शेती उपयुक्त असे माहिती तंत्रज्ञान मिळेल. जय जवान, जय किसान. धन्यवाद.